3चे वर्गमूळ काढा. अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो, एक इथं लक्षात ठेवा की 3चे वर्गमूळ काढताना आपण एरवी आपल्याला मोठ्या संख्यांचे वर्ग, जसे की वर्ग असणाऱ्या संख्या 4चे वर्गमूळ आपल्याला माहीतच आहे, 4चे वर्गमूळ बरोबर 2 असते. त्याचबरोबर 4चे वर्गमूळ 2, त्यानंतर 9चे वर्गमूळ 3. वर्गसंख्या असणाऱ्या संख्यांचे वर्ग आपण 16चे वर्गमूळ 4 हे आपण सहज रीतीने काढू शकतो. 25चे वर्गमूळ 5. परंतु आपल्याला मात्र अडचण येते, 3चे वर्गमूळ काढण्यास आपल्याला अडचण येते. अशा वेळी आपण काय करूया, 3चे वर्गमूळ काढायचे आपल्याला, म्हणून इथं आपण सुरुवातीला त्याला भागाकार पद्धतीमध्ये आपण लिहून घेऊया 3चे वर्गमूळ काढण्यासाठी. जसे की आता 3चे वर्गमूळ काढायचे म्हणून याला भागाकार पद्धतीमध्ये आपण सुरुवातीला लिहून घेतलेलं आहे. आणि आता इथे 3 ही एकक अंकी संख्याच आहे एकक स्थानची, म्हणून आपण काय करूया, दशांश देऊन आपण जास्तीचे झिरो आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. आता इथे मी झिरो घेतलेले आहेत जास्तीचे, मग अशा वेळेस आपण काय करूया, त्याचे ग्रुप पाडूया. सुरुवातीला आपण 1 2 अजून एक झिरो ॲड करतो मी. असे ग्रुप वाईज याचे 2 2चे ग्रुप केलेले आहेत मी, आणि शेवटी राहिली एक संख्या. मग आपण इथे 3 ही संख्या घेतली, मग 1चा वर्ग एकच होतो म्हणून आपण 2चा वर्ग 4 होतो म्हणून 4 मोठे होतील म्हणून आपण 1चा वर्ग 1 घेऊया. 1 इथं बेरजेमध्ये लिहायचं 1 1 1 आणि यांचा गुणाकार इथे करायचा 1 1 1. इथे बेरजेत लिहायचं 1 आणि 1 2 होतात आणि इकडे वजाबाकीमध्ये लिहायचं 3 मधून 1 गेले 2 राहतात, बरोबर. इथे 3च्या नंतर दशांश घेतला होता, त्या दशांशच्या बदल्यात आपण इथं पॉईंट देऊया, दशांश देऊया. आता हा जो ग्रुप आहे शून्याचा तो ॲज it is आपण खाली घेऊया जशास तसा. हा ग्रुप खाली घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला एक अशी संख्या ठेवावी लागेल जेणेकरून ज्याचा गुणाकार 200पेक्षा जास्त यायला नको, आणि इथे जी संख्या ठेवली त्याच संख्येने या संख्येला आपण गुणतो. म्हणून अशा वेळेस इथे जर 25 जर ठेवलं तर 25 5 125 म्हणजे 125 होतात, 25 गुणिले 5 125 होतात, म्हणून ही संख्या सुद्धा छोटी होती. 26 जर घेतली ती पण छोटी होईल. मग 27 घेऊन बघूया आपण. इथे 27 ठेवली, नवीन संख्या 27 झाली, 27ला 7 न गुणूया आणि इथे पण 7 ठेवूया.
आता यांचा गुणाकार करायचा आपल्याला. 7 7 49, हातचे आले 4, 7 दोन्ही 14 आणि 4 18 होतात, म्हणून 18 18 जशाल तसे लिहिले. आता इथे आपण बेरीज करूया. 7 आणि 7 होते 14 आणि 2 आणि 1 होतो 3. इथे वजाबाकी केली तर 11 येते, म्हणून वजाबाकीत 11 लिहितो. आता परत हा जो दुसरा जो ग्रुप आहे तो जशाच तसा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता जशाच तसा घेतल्याच्या नंतर आपण इथे एक आपल्याला इथे एक संख्या ठेवायची. आता याची व्हॅल्यू जी आहे ती 34 आहे. अजून एक संख्या वाढली तर त्याची किंमत जी आहे 300च्या म्हणजे 3 अंकी संख्या बनणार, म्हणून 300 प्लस होईल. म्हणून इथे एक लॉजिक लावायचे. 3 3 गुणिले 3 जर केलं 3 त्रिक 9 होतात. म्हणून अशा वेळेस आपण काय करूया, इथे 3 घेऊया. 4 घेतली तर या 1100पेक्षा मोठी होईल, म्हणून आपण 3ने गुणाकार करून बघूया. 3 इथे पण घेतला, इथे पण घेतला आणि उत्तराच्या ठिकाणी पण एकदा लिहायचं आपल्याला. आता इथे गुणाकार करूया आपण. 3 त्रिक 9 होतात, 3 चौक 12, 12 शिला 2, हातचा आला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10, 1029 त्याचं उत्तर म्हणजे गुणाकार येईल. इथं वजाबाकी करूया आपण. वजाबाकी केली तर हे 0 0 असल्यामुळे काही वजा होत नाही, म्हणून 11 1ला कट करू. इथं 10 होतील, 10मधून 1 घेतला 9 आणि इथे 10, 10तून 9 गेला 1 आणि 9तून 2 गेले 7 राहतील आणि इकडे 0 0 राहतील. आणि इथे बेरीज करूया आपण, तर बेरीज येईल 0 सॉरी 6, 3 आणि 3 6, 4 जशास तसे आणि 3 सुद्धा जशास तसे, 346. आता हा जो शिल्लकचा राहिलेला ग्रुप आहे तो जशाल तसा आपल्याला खाली घ्यायचा आहे. आता ही 3 अंकी संख्या बनलेली आहे 346. आता इथं आपण अजून एक अंक वाढवला तर 4 अंकी म्हणजेच ती संख्या हजाराच्या पटीत जाणार आहे. म्हणून इथे जर आपण एक जर ठेवला तर त्याची व्हॅल्यू तेवढीच येईल 3406 किंवा 60 61. पण इथे 7000 आहे, म्हणजे आपण इथे 2 ठेवू शकतो, जेणेकरून याची जर दुप्पट केली तर या जवळपासची संख्या आपल्याला भेटेल. मग 2 हा अंक 3 वेळेस रिपीट करायचा आहे आपल्याला. आणि इथे आपण बेरीज करून घ्यायची. 2 आणि 2 4, 6 शिला 6, 4 जशास तसे, 3 जशास तसे, म्हणजे ही संख्या भेटेल. आता याचा गुणाकार करूया आपण. बेदोनी 4, 6 दोन्ही 12, हातचाला 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9 आणि बेत्रिक 6 आणि 1 4 2 8 आणि बेत्रिक 6, बरोबर. आणि इथे वजाबाकी करूया आपण. वजाबाकी जर केली इथे कटत नाही म्हणून सॉरी हातचा घेऊया. इथे 10 होतील, 10तून 1 गेला 9, इथे 10 राहतील 6, 9तून 2 गेले 7, शून्यातून 9 जात नाही म्हणून याला कट करूया. इथे 1 आणि 0. अशा प्रकारे तुमचं जे वर्गमूळ आहे 3चे वर्गमूळ येईल 1.732. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.